नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. काल बारामती तालुक्यामध्ये कोराळे या ठिकाणी वादळी वाऱ्याचा तडाखा बसला आहे. यामध्ये केळीची बाग असेल, शेवगा, अ, त्यानंतर डाळिंब असेल, तरकारी पिकं असतील, जमीनदोस्त झाले आहेत. आत्ता आपण कोराळेमध्ये आलो आहोत विश्वजित माळशेकर यांच्या अ, शेवग्याच्या शेतामध्ये. यांनी अ, साधारणतः चार एकरामध्ये अकराशे शेवग्या झाडं लावली होती. त्यातील जवळपास सातशे झाडं अ, मोडून पडले आहेत. यामुळे चांगला दर असला तरी आता झाडं मोडून पडल्यामुळं शेतकऱ्याला लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे.
मी रामदास निवृत्ती कोकणे, विश्व माळशिकारे यांच्याकडे कामाला आणि त्यांच्या शेवग्याचे रात्रीच्या वादळाच्या याने नुकसान भरपूर झालं आहे. तरी अकराशे झाडापैकी सातशे झाडं पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहेत. तरी हां, चाळीस रुपये होता ना.
काय दर होता का चांगला आत्ता किलोला?
हो.
मग चांगला दर होता. आता सातशे झाडं कोलमडून पडली म्हणजे निम्म्यापेक्षा अधिक बाग अ, हेच झाली ना.
हां. हो.
मग शासनाचं कोण आलतं का नाही बघाय?
कोण
शासनाचा माणूस कोण पंचनाम्याला आलतं का?
नाही, कल तलाठी येऊन तलाठी येऊन गेले.
त्याला देऊन गेले का? त्यांनी काय केलं?
हं.
फोटो वगैरे काढले असतील, काय आश्वासन दिलं का?
हं. काय सतत देणारच की म्हणणार पण.
मी प्रल्हाद भीमाजी वाळून, तलाठी, कोराळे बुद्रुक. रात्री वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे शेतकऱ्याच्या पिकांचे बरेच नुकसान झाले. त्या त्याबाबत माननीय तहसीलदार साहेबांनी आदेश दिले आहेत, पंचनामे करा. त्यामुळे आम्ही प्रत्येक शेतात जाऊन पंचनामे करत आहोत. तर त्यामध्ये साधारणतः डाळिंब, शेवगा, पपई, केळी ह्या फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून आले आहे. त्याबाबतचे आम्ही प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करत आहोत.
आता निवडणुकीच्या धामधुमीत ज्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळते किंवा नाही मिळणार हे पाहावं लागणार आहे. मी महेश जगताप, सोमेश्वर रिपोर्टरसाठी बारामती.